नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी अगदी नवीन पद्धतीने आळूवडी बनवत आहोत. तर या पद्धतीची आळूवडी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही अजूनपर्यंत नक्कीच बनवलेली नसणार. तर ही आळूवडी बनवायला अगदी सोपी आहे, त्याचबरोबर अगदी झटपट अशी बनवून तयार होते. तसेच टेस्टला तर तुम्ही विचारूच नका, अगदी चटपटीत व कुरकुरीत अशी ही आळूवडी बनवून तयार होते. चला तर मग आपण आता या ठिकाणी लगेचच अशी चटपटीत व कुरकुरीत आळूवडी बनवायला या ठिकाणी वेळ न घालवता सुरुवात करूया. तर रेसिपी या ठिकाणी अगदी सोपी आहे, फक्त काही टिप्स तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित अशा फॉलो करायच्या आहे. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. तर आता सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी सात ते आठ आळूची पाने दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे. त्यानंतर त्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. मिठाच्या पाण्यामध्ये पानं बुडवून ठेवल्यामुळे यावरती काही घाण असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी आळूच्या पानाच्या मागे जो जाड देठ असतो तो आपल्याला अशा प्रकारे सुरीने व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा देठ सुरीने व्यवस्थित असा कट करायचा आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या सर्व पानांचे देठ या ठिकाणी कट करून घेणार आहोत. यामुळे काय होते, आपली आळूवडी ही खातानी घशामध्ये अजिबात खवखवत नाही. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी यावरून लाटणं फिरून याच्या ज्या जाड शिरा आहेत त्या आपल्याला पूर्णपणे प्लेन करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी सर्व पानांचे देठ काढून त्यानंतर त्यावरून लाटणं फिरून ही सर्व पाने प्लेन करून झाल्यानंतर सर्व पानं एकावरती एक ठेवून घ्यायची आहे व त्याला मधोमध अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो अर्धा भाग आहे तो उरलेल्या अर्ध्या भागावर ठेवून त्याला सुद्धा आपल्याला परत मधोमध कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हा उरलेला अर्धा भाग जो आहे तो जो खाली शिल्लक राहिलेल्या अर्ध्या भागावरती ठेवून आपल्याला आता ही आळूची पाने अगदी बारीक अशी या ठिकाणी कट करून घ्यायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही सर्व आळूची पाने एकावरती एक घेऊन त्यानंतर आता आपल्याला याला अगदी बारीक असं सुरीने या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. यामुळे आपली ही आळूवडी खायला अजूनच छान अशी लागते, त्याचबरोबर अगदी कुरकुरीत अशी बनते. तर अशा प्रकारे आता आपण या ठिकाणी ही आळूची पाने अगदी बारीक असे कट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपली सर्व पाने व्यवस्थित अशी बारीक कट करून झालेली आहेत. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी बारीक असे हे पानं आपण या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये तीन चमचे तांदळाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली ही आळूवडी खायला खूप छान अशी कुरकुरीत लागते. तर या ठिकाणी आपण तीन चमचे तांदळाचं पीठ यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ॲड करायचा आहे. लाल तिखट ॲड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करून घेणार आहोत. आळूवडीमध्ये आपण या ठिकाणी बेसनाचा वापर करत आहोत, त्यामुळे आपल्याला यामध्ये हिंग ॲड करायचा आहे. त्यामुळे आपल्याला ही आळूवडी पचायला अगदी चांगली राहते.
त्यानंतर आता आपण यामध्ये एक चमचा धने पावडर ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर पाव चमचा जिरेपूड यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एक वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा ॲड करून घेतलेला होता. त्यानंतर आता आपण वाटण ॲड करून झाल्यानंतर या ठिकाणी आपण एक चमचा तेल, त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे चिंचगुळाचं पाणी या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. चिंचगुळाचं पाणी आळूवडीमध्ये ॲड करून घेतल्यामुळे आपली ही आळूवडी खातानी घशामध्ये अजिबात खवखवत नाही. त्याचबरोबर या चिंचगुळामुळे आपल्या या आळूवडीला छान असा आंबट गोडपणा या ठिकाणी येतो, त्यामुळे ही आळूवडी खायला अजूनच छान लागते. चिंचगुळाचं पाणी ॲड करून झाल्यानंतर आता आपल्याला याला सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व आता आपण या ठिकाणी हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दीड वाटी बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर सध्या आपण यामध्ये दीड वाटी बेसन पीठ ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर जर आपल्याला अजून लागलं तर आपल्याला या ठिकाणी थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे. बेसन पीठ ॲड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे बेसन पीठ या आळूच्या पानांसोबत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला आळूवडीचं बॅटर बनवायचं आहे. तर आळूवडीचं बॅटर बनवत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आळूवडीचं बॅटर हे जास्त पातळ किंवा जास्त घट्ट आपल्याला या ठिकाणी बनवायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला मध्यम असं हे आळूवडीचं बॅटर या ठिकाणी बनवायचं आहे. तर आता बॅटर बनवून झालेलं आहे. आपण या ठिकाणी एक खोलगट ताट घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही केक टीन असेल तर त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता. आता आपल्याला या ताटाला सगळीकडे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली ही आळूवडी या ठिकाणी या ताटाला चिटकणार नाही. आता आपल्याला या ताटामध्ये आळूवडीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये थोडेसे सफेद तीळ ॲड करून घेतलेले आहे, त्यामुळे आपली ही आळूवडी खायला अजूनच छान अशी लागते. त्यानंतर आता आपण या तिळावरून आळूवडीचं जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते आता आपल्याला यावरून एकसारखं असं या ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. आळूवडीचं बॅटर पूर्णपणे या ताटामध्ये पसरून झाल्यानंतर आता आपल्याला यावरून सुद्धा काही सफेद तीळ ॲड करून घ्यायचे आहे. हाडांसाठी सफेद तीळ खाणं हे खूप फायदेशीर असतं. आपण आळूवडीमध्ये या सफेद तिळाचा वापर केलाच पाहिजे, त्यामुळे आपली ही आळूवडी खायला अजूनच छान लागते. त्याचबरोबर सफेद तीळ सुद्धा आपले खाल्ले जातात. ज्यावेळेस आपण ही आळूवडी तळतो त्यावेळेस हे सफेद तीळ खाताना खूपच छान लागतात. आता आपल्याला ही आळूवडी वाफून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पाणी चांगलं उकळतं पाहिजे आहे. आता आपल्याला जे आळूवडीच्या बॅटरचं ताट आहे ते आता आपल्याला या कढाईमध्ये या स्टँडवरती ठेवून घ्यायचं आहे व त्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही आळूवडी दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित अशी मीडियम फ्लेमवरती वाफून घ्यायची आहे. तर पंधरा मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही आळूवडी छान अशी वाफली गेलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक चाकू घालून बघूया. तर चाकू आपला अगदी क्लीन निघतो आहे, त्याला अजिबात बॅटर चिटकलेलं नाही.
आता आपण ही आळूवडी दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित अशी थंड करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी या आळूवडीला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणत्या आकारात आळूवडी हवी आहे त्यानुसार तुम्ही ही आळूवडी या ठिकाणी कट करून घ्यायची आहे. तर आता मी या ठिकाणी हिला चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही आळूवडी अगदी सहजरित्या कट होत आहे. आता आपण तिला या ठिकाणी चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहोत. तर आता आपली आळूवडी व्यवस्थित अशी कट करून झालेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या ही आळूवडी निघत आहे. आपण ताटाला तेल लावून घेतलेलं होतं, त्याचबरोबर आपली ही आळूवडी अगदी व्यवस्थित अशी वाफली गेल्यामुळे ही आळूवडी अजिबात या ताटाला चिटकलेली नाही. आता आपल्याला या ठिकाणी या आळूवडीला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी एक एक करून अशी आळूवडी या तेलामध्ये तळायला सोडून घ्यायची आहे. आळूवडी आता आपल्याला तेलामध्ये तळायला सोडत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. हाय फ्लेम असल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तेलामध्ये या आळूवड्या तळायला सोडून घ्यायच्या आहे. एक मिनिटभर आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला या आळूवड्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी आपण या आळूवड्या तळायला सोडून घेतलेल्या आहे. आता आपण या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम करून घेतलेली आहे. आता आपण याला मीडियम टू लो फ्लेमवरती याला कुरकुरीत होईपर्यंत छान असं तळून घेणार आहोत. तर साधारणतः एक आळूवडीची बॅच तळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चार ते पाच मिनिटे लागतात. तर जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या आळूवड्यांचा रंग अगदी छान असा आलेला आहे. त्याचबरोबर अगदी छान अशा कुरकुरीत बनलेल्या आहेत. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या देखील आळूवड्या तळून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण त्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. चला तर मग या ठिकाणी आपली झटपट बनणारी चटपटीत अशी आळूवडी या ठिकाणी बनवून तयार आहे. बनवायला अगदी सोपी आहे व नेहमीपेक्षा सुद्धा नवीन पद्धत या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा नक्की ही आळूवडी बनवून बघा, अगदी छान अशी कुरकुरीत बनते. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.